नमस्कार. इडलीची जाळी बघा, रंगही पांढरा शुभ्र आला आहे. ह्या व्हिडिओत इडली डोसा प्रीमिक्स आणि त्यापासून फर्मेंट करून इडली व दुसरी पद्धत instant idli कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. इथे ग्रॅम व कप असे दोन्हीही प्रमाण सांगितले आहे. त्यामुळे जर इडली प्रीमिक्सचा बिझनेस करायचा असेल किंवा घरगुती खाण्यासाठी बनवायची असेल तर दोन्हीसाठीही हा व्हिडिओ उपयुक्त आहे. इडली प्रीमिक्स बनवण्यासाठी 1 किलो इडली तांदूळ घेतला आहे. हा 3 कप आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. ह्या तांदळाच्या इडल्या खूपच छान होतात, कितीही वेळ मऊ लुसलुशीत राहतात. तांदूळ अशा पद्धतीने चोळून धुवावा. ह्यासाठी इडली तांदूळ किंवा राशनचा तांदूळ घ्यावा, पण सांगितलेले तांदूळ अवेलेबल नसतील तर तुमच्याकडे घरात जो तांदूळ असेल तो घ्यावा. फक्त इंद्रायणी किंवा चिकट भात होणारा तांदूळ घेऊ नये. तांदूळ जुना व जाडा घ्यावा. तांदूळ धुतल्यावर निथळण्यासाठी चाळणीत ओतूया. आता एका सुती कापडावर एकसारखे पसरूया. फॅनखाली 24 तास सुकायला ठेवूया. इडलीसाठी 350 ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे. ही 1 कप आहे. डाळही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळीला पावडर लावलेली असेल, कचरा असेल तर ते सर्व निघून जाईल. डाळ व तांदूळ स्वच्छ धुतल्यामुळे इडली चिकट होत नाही. धुतलेली डाळ चाळणीत ओतून निथळण्यासाठी ठेवूया. ही डाळही सुती कापडावर पसरूया. डाळ व तांदूळ एकसारखे पातळ पसरले तर ते पूर्णपणे सुकतात. डाळही 24 तास फॅनखाली सुकवून घेऊया. 24 तासानंतर तांदूळ व्यवस्थित सुकले आहेत. डाळही सुकली आहे. इडली बनवण्याच्या 2 पद्धती आहेत. एक पारंपरिक म्हणजेच फर्मेंट करून व दुसरी 15 मिनिटात झटपट इडली. जाड तळाच्या कढईत सुकलेले तांदूळ 4 ते 5 मिनिटे हलकेसे भाजून घेऊया. तांदूळ सतत हलवावे. गॅसची फ्लेम लो आहे. इथे एक लक्षात ठेवा की तांदळाचा रंग बदलू देऊ नका. हे हलकेसे भाजले आहे, काढून घेऊया. आता उडीद डाळ 3 ते 4 मिनिटे हलकीशी भाजून घेऊया. डाळ भाजतानाही फ्लेम लो ठेवावी. इथे एक लक्षात ठेवा की डाळ व तांदूळ एकसारखे भाजण्यासाठी सतत हलवावे. 2 मिनिटानंतर डाळीमध्ये 100 ग्रॅम पोहे, हे 1 कप आहे. 1 छोटा चमचा मेथीदाणे. मेथीदाणे नक्की घाला, त्याने पीठ फर्मेंट होण्यास मदत होते. 4 मिनिटानंतर गॅस बंद करूया.
डाळ व तांदूळ दोन्हीही वेगवेगळ्या भांड्यात काढले आहेत. हे थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले तांदूळ रवाळ वाटून घेऊया. रवाळ वाटल्यामुळे इडली जाळीदार होईल. वाटलेले तांदूळ चाळून घेऊया. चाळणीवर राहिलेले तांदूळ पुन्हा वाटून घेणार आहोत. आता डाळ, पोहे व मेथीदाणे बारीक वाटून घेऊया. हेही चाळून घेऊया. तांदूळ व डाळ व्यवस्थित मिक्स करूया. हे तुम्ही गिरणीतूनही रवाळ दळून आणू शकता. वाटलेले साहित्य व्यवस्थित मिक्स करूया. एकाच प्रिमिक्सपासून दोन्हीही पद्धतीने इडली कशी बनवायची हे इथे आपण बघणार आहोत. तसेच ह्या मिश्रणापासून आठवड्याच्या 6 दिवसांचे 6 ब्रेकफास्ट कोणते तेही दाखवले आहेत. अशा पद्धतीने इडली डोसा प्रीमिक्स तयार आहे. उरलेले प्रीमिक्स हवाबंद डब्यात भरूया. इडलीचे पीठ बनवण्यासाठी वेळ जास्त लागतो, पण असे प्रीमिक्स बनवले तर वेळेची खूप बचत होते. आता ह्यातीलच 2 कप प्रीमिक्स एका भांड्यात घेऊया. 2 कप प्रीमिक्ससाठी 3 कप पाणी घेतले आहे. हे थोडे थोडे करून पिठात मिसळूया, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत. मिश्रण पातळ करू नये. इडली फर्मेंट पद्धतीने व इन्स्टंट पद्धतीने बनवणार आहोत. सुरुवातीला फर्मेंट पद्धत बघूया. सीझननुसार पीठ फर्मेंट होण्यासाठी वेळ कमी जास्त लागतो. आपण हे 4 ते 5 मिनिटे फेटून घेऊया, त्यामुळे फर्मेंटेशन छान होते. इडलीही जाळीदार व पांढरी शुभ्र होते. 5 मिनिटे हे आपण फेटून घेतले आहे. मिश्रणाचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. सध्या पावसामुळे थंड वातावरण आहे, त्यामुळे फर्मेंट होण्यासाठी वेळ जास्त लागतो. त्यावर घट्ट झाकण ठेवूया. पातेल्याखाली ताट ठेवले आहे, कारण कधीकधी पीठ फुगल्यावर ते पातेल्याच्या बाहेरही येते. उबदार राहण्यासाठी ह्यावर असे सर्व बाजूंनी गरम कापड ठेवूया आणि हे उबदार जागेत 10 ते 12 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवूया. मी हे एका किचनमधील उबदार कपाटात ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा अशीच तुमच्या घरातील उबदार जागा बघून त्या ठिकाणी हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवावे.
सकाळचे 8 वाजले आहे. आता पीठ बघूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता पीठ फुगून वर आले आहे, दुप्पट झाले आहे, छान फर्मेंट झाले आहे. हे फर्मेंट होण्यासाठी 12 तास लागले आहे. पिठाची जाळी टिकवून ठेवण्यासाठी हे जास्त मिक्स करू नये, नाहीतर इडली जाळीदार होणार नाही. प्रमाण परफेक्ट घेतल्यामुळे, पुरेसा वेळ दिल्यामुळे व उबदार जागेत ठेवल्यामुळे वातावरण थंड असूनसुद्धा पीठ इतके छान फर्मेंट झाले आहे. ह्यात चवीनुसार मीठ पसरून घालूया. पसरून घातल्यामुळे मीठ मिक्स करणे सोपे जाते. तुम्हाला जेवढे पीठ हवे तेवढ्याच पिठात मीठ घालावे. बाकीचे पीठ मीठ न घालताच फ्रीजमध्ये ठेवावे. 2 दिवस आरामात टिकते. 2 दिवसानंतर ते आंबट होण्यास सुरुवात होते. ह्यापासून इडली, डोसा, उत्तप्पा, सेट डोसा, आप्पे व ढोकळा बनवू शकता. इडली पात्रात पाणी उकळून घेतले आहे. त्यात लिंबाची फोड, ह्यामुळे भांडे काळे पडत नाही. उकळत्या पाण्याला वाफ जास्त असते. त्यात इडली साचा ठेवला तर इडल्या जाळीदार होतात, चिकट होत नाही. आता इडली साच्याला बटर लावूया. एकदा नक्की बटर लावून बघा, इडल्या खूप छान होतात. बटर आवडत नसेल तर तेल लावू शकता. त्यात इडलीचे पीठ भरूया. इडली साच्यातून बाहेर न येण्यासाठी भरतानाच साचा कमी भरावा. आपण ह्या उरलेल्या पिठापासून डोसा, उत्तप्पा, सेट डोसा, आप्पे व ढोकळा बनवणार आहोत. एकाच बॅटरपासून 6 नाश्त्याचे प्रकार तयार होतात. गॅसची फ्लेम मीडियम आहे. साचा ठेवताना खालच्या प्लेटच्या 3 होलवर वरच्या प्लेटची इडली पाहिजे, त्यामुळे इडलीला वाफ व्यवस्थित लागेल, पाणी सुटणार नाही. इडल्या 10 ते 12 मिनिटे वाफवून घेऊया. इडली मऊसूत होण्यासाठी फक्त 10 ते 12 मिनिटेच वाफवावे. आता इन्स्टंट पद्धतीने फर्मेंट न करता इडली कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी 1 कप प्रीमिक्स, त्यात दही अर्धा कप, चवीनुसार मीठ मिक्स करूया. प्रीमिक्स भिजवण्यासाठी 1 कप पाणी घेतले आहे, ते थोडे थोडे करून मिक्स करूया. पिठाचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. हे पीठ 10 मिनिटे झाकून ठेवूया.
पीठ फुलले आहे. शेवटी एक छोटा चमचा इनो, त्यावर थोडेसे पाणी मिक्स करूया. कुणीही इडली बनवण्याच्या ह्या दोन्ही पद्धती एकत्र दाखवल्या नाहीत. इडलीसाठी पीठ तयार आहे. फर्मेंट करायचे नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने इन्स्टंट इडली डोसा फक्त 15 मिनिटात बनवू शकता. 12 मिनिटानंतर इडल्या खूपच जाळीदार व पांढऱ्या शुभ्र झाल्या आहेत. पीठ व्यवस्थित फर्मेंट झाल्यामुळे व आपण पीठ जास्त मिक्स न केल्यामुळे जाळी छान आली आहे. जवळून बघा, वरून सुद्धा किती छान जाळी आली आहे. इडली साचा बाहेर काढूया. 5 मिनिटे थंड होण्यासाठी ठेवूया. आता इडली बरोबर खाण्यासाठी नारळाची चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप ओले खोबरे, डाळ व 2 मोठे चमचे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी चिंच, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाणी अर्धा कप बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने चटणी वाटून घेतली आहे. ही एका बोलमध्ये काढूया. चटणीसाठी खमंग फोडणी बनवूया. त्यासाठी एक मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात अर्धा छोटा चमचा उडीद डाळ सोनेरी रंगावर परतून घेऊया. डाळ परतल्यावर मोहरी अर्धा छोटा चमचा, मोहरी तडतडल्यावर कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, हिंग 2 चिमूट, 1 लाल सुक्या मिरचीचे तुकडे परतून घेऊया. ही फोडणी चटणीवर ओतूया. नारळाची खमंग चटणी तयार आहे. 5 मिनिटानंतर सुरीने कडा मोकळ्या करूया. साऊथ इंडियन्स अशीच पद्धत व प्रमाण वापरतात. आता इडलीची जाळी जवळून बघूया. ही बघा, वरच्या बाजूने इडलीवर मस्त अशी जाळी पडली आहे. बटर लावल्यामुळे ह्या सहज निघत आहेत. सर्व इडल्या काढून घेऊया. इडली जाळीदार, पांढरी शुभ्र, हलकी व सॉफ्ट झाली आहे. आतपर्यंत जाळीदार झाली आहे. कापसासारखी पांढरी शुभ्र, हलकी व मऊसूत झाली आहे. ह्या बराच वेळ मऊसूत राहतात. मऊ लुसलुशीत इडली व त्याबरोबर गरम गरम सांबार व चटणी नक्की खा. जाळी खूप छान आली आहे. उडुपी हॉटेलसारखीच पांढरी शुभ्र व हलकी झाली आहे.
सांबारच्या रेसिपीची लिंक वर आय बटनमध्ये व खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तयार आहे जाळीदार पांढरी शुभ्र मौसूद इडली. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.